CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चौगाव किल्ल्यावर मूलभूत सुविधांचा अभाव, पर्यटन विभागाकडून मोठ्या निधीची अपेक्षा पर्यटकांकडून केली जात आहे. चौगाव या गावातील ऐतिहासिक धबधबा पर्यटकांसाठी धबधबा हिरवळसह सौंदर्यात भर घालत आहे. पावसाळ्याचे दिवस म्हटले म्हणजे ओले हिरवे दिवस, बहरून आलेला निसर्ग, खळखळ आवाज करीत वाहणारे ओढे, नाले आणि ओसंडून वाहणारे धबधबे आणि अशातच पर्यटक, निसर्गप्रेमी आणि दुर्गसेवक यांना वेड लागतं ते गडकोटांचं आणि तीर्थक्षेत्रांचं. असाच एक खानदेशातील डोंगरी किल्ला म्हणजे जळगाव जिल्ह्यातील चोपडापासून अवघ्या 12 किलोमीटर चौगाव या खेडेगावपासून 4 किलोमीटरवर असलेला चौगावचा किल्ला. 12व्या शतकातील अहिर गवळी राजांच्या काळात भैरव घाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला हा किल्ला दोन दरवाजे, सप्ततलावांचा समूह, भुयारी मार्ग जे आज दबले गेलेले आहे. सुमारे 10 गुंठ्यात आजही तग धरून उभा असलेला गवळीवाडा, तटबंदी, बुरुज, पडक्या अवस्थेत असलेले आई भवानीचे मंदिर आणि शालिवाहन काळातील अखंड दगडात कोरलेल्या लेण्या ही विशेष अवशेष आहेत. किल्ल्याच्या बाजूलाच असलेला जणू सौंदर्याची खाण असलेला जळगाव जिल्ह्यातील सर्वात उंच धबधबा जो आज ओसंडून वाहत आहे आणि पर्यटकांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरू पाहत आहे. किल्ल्याच्या अलीकडे बाजूलाच दऱ्याखोऱ्यातून वाहत येणाऱ्या तीन नाल्यांचा संगम आहे, म्हणूनच त्याला त्रिवेणी संगम व मंदिराला त्रिवेणी महादेव मंदिर असे म्हणतात. हिरवाईने नटलेल्या या परिसरात रानहळद, सफेद मुसळी, लाल गुंज, जंगली कांदा, कडू खुटा इत्यादी आयुर्वेदिक औषधी तर टेंभुर्णी, कटोरले, बेल, हिरडा, बेहडा, आवळा, करवंद, गवळींचे फळ, धामण इत्यादी रानमेवा चाखायला मिळतो. तसेच या परिसरात नीलगाय, अस्वल, मोर, घोरपड, रानडुक्कर, ससा, कोल्हा, हरिण, वानर, तडस इत्यादी जंगली प्राणी आढळतात. सध्या येथे पर्यटकांसाठी अनेक सुविधांचा अभाव आहे. रस्ता, पिण्यासाठी स्वच्छ पाणी, लाईट, पर्यटकांसाठी निवास, किल्ल्याला पर्याय पडलेले मंदिर, ढासळत चाललेला तटबंदी, बुरुज व विशेष अवशेषांची दुरुस्ती होणे आवश्यक आहे. अन्यथा हा ऐतिहासिक वारसा पुढच्या पिढीसाठी शिल्लक राहणार नाही. या भागात पावसाळ्यात हजारो निसर्ग पर्यटक, निसर्गप्रेमी येत असतात. तरी किल्ल्याला पर्यटनाचा दर्जा मिळावा व प्रादेशिक पर्यटन विकास विभाग व वनपर्यटनमधून निधी मिळून हा ऐतिहासिक वारसा जपला जावा. चौगाव किल्ल्याची पुरातत्व विभागात नोंद व्हावी आणि तीर्थक्षेत्र त्रिवेणी महादेव मंदिर, ज्याला तीर्थक्षेत्राचा क दर्जा मिळाला आहे, तो आता ब दर्जा मिळावा, हीच मागणी जळगाव जिल्ह्यातून आणि विशेष करून चोपडा तालुक्यातून होताना दिसत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
यावल वन विभागातील चोपडा वन विभागात लासू राऊंडमधील कंपार्टमेंट नंबर 258मधला हा धबधबा आहे. आपण सुट्टीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात इतर ठिकाणी निसर्गरम्य वातावरण पाहण्यासाठी जात असतो, पण तुझं आहे तुझ्यापाशी परत जागा घोळत असती. आपल्या सातपुड्यात एकाहून एक अशा सौंदर्याच्या खाणी आहेत, त्यापैकी हा एक विजयगड धबधबा हा त्याच्यातलाच एक आहे. हा धबधबा साधारणतः जून नंतर किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यापासून सुरू होत असतो, तर हा भाद्रपद अखेरपर्यंत चालत असतो. याच्या बाजूलाच असलेला आपला विजयगड किल्ला, ज्याला आपण चौगाव किल्ला म्हणतो, हा 12व्या शतकातील राजा अहिर गौरीराजे यांच्या काळातला आणि भैरवघाटावर लक्ष ठेवण्यासाठी बांधण्यात आलेला किल्ला आहे. त्याचप्रमाणे याच्या अलीकडे चौगावपासून साधारणतः 3 किलोमीटर अंतरावर असलेला त्रिवेणी संगम, 3 नाल्यांचा संगम आणि त्या ठिकाणी असलेलं एक पुरातन महादेवाचं मंदिर की ज्याचा जीर्णोद्धार इसवी सन 1926मध्ये शांतानंद गौरीशंकर महाराज रामटेकवाले यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. तरी पर्यटक या ठिकाणी रोज जवळजवळ शेकडो पर्यटक येत असतात, पण पर्यटकांसाठी या ठिकाणी कुठलीही सुविधा नाही, सुविधांचा अभाव आहे. तर या ठिकाणी पर्यटन विभागाकडून, प्रादेशिक पर्यटन विभागाकडून किंवा वन पर्यटनाकडून रस्ते तसेच संरक्षण भिंत या गोष्टीची गरज आहे.
तर सुट्टीच्या दिवशी जास्त प्रमाणात येत असतील नागरिक.
रविवार म्हटला म्हणजे सुट्टीचा दिवस. सुट्टीच्या दिवशी आणि विशेष करून ज्या दिवशी पावसाळी वाहत असते त्या दिवशी कामं नसल्यामुळे ते या ठिकाणी जवळजवळ दिवसातून 300 ते 400 पर्यटक येत असतात.